कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांना आणि स्वामींना स्मरून करतोच, म्हणून ही डोहाळे जेवणाची जी ज्वेलरी बनवायची आहे त्याची सुरुवात मी धनुष्यबाण बनवण्यासाठी केली आणि या कार्डबोर्डवरती मी गणपती बाप्पांना आणि स्वामींना स्मरून ही सुरुवात केलेली आहे. ही आमची छकुली जी इन्स्पेक्शन करायला बसलेली आहे. हे बघा, ही छकुली म्हणजे कोण, तर ही आमच्या यानीची मुलगी. दोन्ही साईडना इक्वल डायग्राम बनण्यासाठी मी द मध्ये लाईन ड्रॉ करून हे ड्रॉ केलं आणि कटिंग केल्यानंतर राहुलने त्याला लेस गुंडाळली. ही गोल्डन कलरची लेस आहे जी गुंडाळून हा फायनल लुक धनुष्यबाणचा रेडी केला. हा डबल कार्डबोर्ड आहे ज्याला धनुष्य लेस गुंडाळली आणि धनुष्यबाण रेडी केला आहे. आता यावरती आपल्याला हे डोहाळे जेवणाचा धनुष्यबाण बनवायचा आहे. सो फ्लावर थीम आहे म्हणून याच्यावरती फ्लावर्स लावण्या लावण्याचं काम राहुल करतो आहे. तर त्याच्यासाठी हे जी गोल्डन कलरचं धनुष्यबाणची लेस आहे त्याच्यावरती राणी पिंक कलरचे फ्लावर्स ग्लूगनने राहुल चिटकवत आहे. फ्लावर्सचा कॉम्बिनेशन जो आहे, कलर कॉम्बिनेशन, तो खूप छान सूट सूट झाला आहे या धनुष्यबाणला. त्यामुळे जो फायनल लुक धनुष्यबाणचा बघाल तोही चांगला आहे आणि फायनल धनुष्यबाण जे माझ्या हातात घेतल्यानंतर आलं आहे तेही खूप सुंदर तयार झालं आहे. हे आहे आपलं फायनल धनुष्यबाण डोहाळे जेवणासाठी. आणि ही मी आहे फायनल धनुष्यबाण हातात घेऊन. हे आहे आमच्या डोहाळे जेवणाचं फोटोशूट. कसं वाटलं नक्की सांगा.